नमस्कार. इंग्रजीमध्ये कोणतंही वाक्य बनवायचं असेल ना, तर त्याचा पाया समजून घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि हा पाया म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर शब्दांच्या जाती किंवा ज्याला आपण इंग्रजीत parts of speech म्हणतो. आज आपण याच पायावर आपली पकड एकदम घट्ट करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आता गंमत बघा. इंग्रजी भाषेतला प्रत्येक शब्द, हो, अगदी प्रत्येक शब्द या आठ प्रकारांपैकीच कोणत्यातरी एका प्रकारात येतो. फक्त आठ ही संख्या लक्षात ठेवा, कारण एकदा का हे आठ प्रकार समजले ना की इंग्रजी व्याकरण एकदम सोपं वाटायला लागतं, खरंच. तर आपला आजचा प्रवास कसा असेल त्याची ही एक छोटीशी रूपरेषा. सगळ्यात आधी आपण भाषेचा पाया समजून घेऊ. मग वाक्याचे मुख्य घटक कोणते ते पाहू. त्यानंतर वाक्याला अजून सुंदर बनवणारे शब्द बघू. मग शब्द आणि वाक्य कशी जोडायची ते शिकू. आणि शेवटी भावना कशा व्यक्त करायच्या हे पाहून सगळा आढावा घेऊ. म्हणजे आपण अक्षरशः शून्यापासून एक वाक्य तयार करायला शिकणार आहोत. इंटरेस्टिंग आहे ना? चला तर सुरुवात करूया पहिल्या भागापासून, भाषेचा पाया. आता बघा, जसं कोणतीही इमारत बांधायला एक पक्का आराखडा लागतो, तसंच स्पष्ट आणि अचूक वाक्य बनवण्यासाठी या शब्दांच्या जाती समजून घेणं म्हणजे समजा भाषेचा आराखडाच आपल्या हातात आला. आता आपण येतोय दुसऱ्या आणि खरं तर सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, वाक्याचे मुख्य घटक. कोणत्याही वाक्याचे ना तीन मुख्य आधारस्तंभ असतात. ते म्हणजे noun म्हणजे नाम, सर्वनाम म्हणजे pronoun आणि क्रियापद म्हणजे verb. चला, एक एक करून समजून घेऊया. सगळ्यात आधी नाम म्हणजे noun. नाम म्हणजे काय? सोपं आहे, वाक्याचा हिरो. म्हणजे ज्याच्याबद्दल वाक्य बोलतंय ते मुख्य पात्र किंवा वस्तू. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कोणत्याही व्यक्ती, वस्तू, ठिकाण किंवा अगदी कल्पनेचं नाव. जसं की राम हे व्यक्तीचं नाव झालं, पुणे हे ठिकाणाचं आणि पुस्तक हे वस्तूचं. आणि हो, नामांमध्ये पण बरेच प्रकार आहेत. बघा, सिटी म्हणजे सामान्य नाम, पण इंडिया म्हटलं की ते झालं विशेष नाम. तसंच गोल्ड म्हणजे पदार्थवाचक नाम, ऑनेस्टी म्हणजे प्रामाणिकपणा, हे झालं भाववाचक नाम आणि आर्मी म्हणजे सैन्याचा समूह, म्हणून ते झालं समूहवाचक नाम. पाहिलं किती विविधता आहे? वाक्याचा दुसरा महत्त्वाचा घटक सर्वनाम म्हणजे pronoun. सर्वनाम म्हणजे काय? तर नामाचा एक स्मार्ट असिस्टंट समजा. सारखं सारखं तेच नाव घेण्याऐवजी आपण हा शब्द वापरतो. याच्यामुळे काय होतं तर आपली भाषा अधिक प्रभावी आणि ऐकायला छान वाटते. उगाच शब्दांची पुनरावृत्ती टळते. हे उदाहरण बघा, म्हणजे लगेच कळेल. आपण असं म्हणतो का, रवी एक मुलगा आहे, रवी हुशार आहे? नाही ना? रवी शब्द परत आला की कसं तरी वाटतं. त्याऐवजी आपण म्हणतो, रवी एक मुलगा आहे, तो हुशार आहे. हे किती सहज आणि नॅचरल वाटतं, बरोबर? बघा, तो या एका छोट्या सर्वनामाने केवढी कमाल केली आहे.
आता आपण बोलूया वाक्याच्या इंजिनबद्दल, त्याच्या आत्म्याबद्दल. ते म्हणजे क्रियापद, म्हणजेच verb. खरं सांगायचं तर क्रियापदाशिवाय वाक्य पूर्ण होऊच शकत नाही, कारण हाच तो शब्द आहे जो वाक्यात नक्की काय क्रिया घडतीये किंवा काय स्थिती आहे हे सांगतो. थोडक्यात, काय घडतंय या प्रश्नाचं उत्तर म्हणजे क्रियापद. आणि आता बघा, फक्त एक नाम आणि एक क्रियापद आणि आपलं एक पूर्ण अर्थपूर्ण वाक्य तयार. रवी धावतो. Ravi runs. किती सोपं आहे, पण व्याकरणदृष्ट्या एकदम बरोबर. हाच आहे वाक्याचा मूळ ढाचा. चला, आता आपल्या साध्या सरळ वाक्याला थोडं सजवूया, त्याला अजून छान बनवूया. आपला तिसरा विभाग आहे वाक्याला सजवणारे शब्द. म्हणजे आपल्याकडे आता घराचा सांगाडा तयार आहे, आता त्याला रंग देण्याची, सजवण्याची वेळ आली आहे. आणि ही सजावट सुरू होते विशेषण म्हणजे adjective पासून. विशेषण काय करतं? तर ते आपल्या नामाबद्दल म्हणजे वाक्याच्या हिरोबद्दल अधिक माहिती देतं. तो कसा आहे हे सांगतं. जसं की चांगला, शूर, उंच. हे सगळे शब्द नामाचं वर्णन करतात. आता आपलं तेच जुनं वाक्य घेऊ, रवी धावतो. यात आता आपण शूर म्हणजे ब्रेव हे विशेषण टाकूया. वाक्य काय झालं? शूर रवी धावतो. Brave Ravi runs. पाहिलं, फक्त एका शूर शब्दाने आपल्याला रवीबद्दल किती जास्त माहिती मिळाली. ठीक आहे, मग adverb म्हणजे काय? सोप्पं आहे. जर विशेषण नामाचं वर्णन करतं, तर क्रियाविशेषण क्रियापदाचं वर्णन करतं. म्हणजे जी क्रिया घडतीये ती कशी घडली, कुठे घडली किंवा केव्हा घडली हे सांगणारा शब्द म्हणजे क्रियाविशेषण. आणि आता बघा, आपलं वाक्य अजून कसं छान होतंय. शूर रवी धावतो. पण तो कसा धावतो? याचं उत्तर आहे वेगाने, म्हणजे फास्ट. मग वाक्य झालं, शूर रवी वेगाने धावतो. Brave Ravi runs fast. इथे फास्ट हा शब्द धावतो या क्रियेबद्दल आपल्याला अधिक माहिती देतोय. वा, आता आपल्याकडे वाक्याचे मूळ भाग आहेत, त्याला सजवणारे शब्द पण आहेत, पण या सगळ्या भागांना एकत्र जोडण्यासाठी काहीतरी लागेल ना? तर आता आपण बोलूया त्या जोडणाऱ्या शब्दांबद्दल. हा आहे आपला चौथा विभाग. यात पहिला येतो preposition, म्हणजे शब्दयोगी अव्यय. हे शब्द आहे ना, वाक्यातलं जीपीएस सारखं काम करतात. ते नाम किंवा सर्वनामाचा वाक्यातल्या दुसऱ्या शब्दाशी काय संबंध आहे हे दाखवतात. म्हणजे एखादी गोष्ट आत आहे, वर आहे की खाली आहे हे सांगतात. जसं की the book is on the table. इथे ऑन हा शब्द पुस्तक आणि टेबलमधलं नातं दाखवतोय.
आणि मग येतो conjunction, म्हणजे उभयान्वयी अव्यय. हे तर शब्दांचे आणि वाक्यांचे फेविकॉलच आहेत. आणि, पण, कारण हे शब्द काय करतात? दोन छोटे शब्द किंवा दोन वेगळी वाक्ये यांना एकत्र चिकटवून एक मोठं अर्थपूर्ण वाक्य तयार करतात. एकदम सोपं. आणि आता आपण आपल्या या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत. ह्यात आपण वाक्यात भावना कशा आणायच्या हे बघणार आहोत आणि आतापर्यंत जे काही शिकलो त्याचा एक झटपट आढावा घेणार आहोत. शेवटचा प्रकार आहे interjection, म्हणजे केवळ प्रयोगी अव्यय. हे शब्द म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपल्या मनातून अचानक बाहेर पडणारे उद्गार आहेत. आनंद, दुःख, आश्चर्य अशा भावना व्यक्त करणारे हे छोटे शब्द. हे व्याकरणात बसत नाहीत, पण वाक्याला एक इमोशनल टच नक्की देतात. ही उदाहरणं बघा, लगेच लक्षात येईल. हुर्रा, we one. इथे हुर्रा म्हणताच आनंद व्यक्त होतो. किंवा अलास, he failed. इथे अलास हा शब्द दुःख दाखवतो. म्हणजे हे शब्द थेट आपल्या भावना पोचवण्याचं काम करतात. आणि हे बघा, आपल्या आजच्या संपूर्ण चर्चेचा हा आहे सारांश. आपलं पूर्ण टूलकिट एकाच ठिकाणी. चला, एका नजरेत आठही प्रकार त्यांच्या उदाहरणांसोबत बघूया. नाम राम, सर्वनाम ही, विशेषण ब्रेव्ह, क्रियापद रन्स, क्रियाविशेषण फास्ट, शब्दयोगी अव्यय ऑन, उभयान्वयी अव्यय अँड आणि केवळ प्रयोगी अव्यय हुर्रा. हेच ते आठ आधारस्तंभ आहेत ज्यांच्यावर इंग्रजी भाषेची इमारत उभी आहे. तर मग आता एक काम करायचं. पुढच्या वेळी कोणतंही इंग्रजी वाक्य वाचताना किंवा ऐकताना त्यातले शब्द ओळखून बघा. हा noun आहे, हा verb आहे, असा छोटासा खेळ खेळा. हाच इंग्रजी व्याकरण पक्क करण्याचा सगळ्यात भारी आणि प्रभावी मार्ग आहे. नक्की करून बघा.